सोलापुरातील प्रभाकर महाराजांच्या 68व्या पुण्यतिथी महोत्सवाला गुरुवारपासून प्रारंभ झाला असून शुक्रवारी महाराजांची महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे.
Sadguru Prabhakar Maharaj यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक विधींना गुरुवारपासून सुरुवात झाली असून गुरुवारी रात्री प्रभाकर महाराज यांच्या जयघोषात गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाला. या विधीने पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. मंदिर ट्रस्टने सालाबादप्रमाणे यंदाही महाप्रसादासाठी नेटके नियोजन केले आहे. महाप्रसाद बनवण्यासाठी परिसरातील अनेक महिलांचे सहाय्य मिळालेले दिसून येत आहे. दरम्यान पुण्यतिथीनिमित्त हजारो नागरिक मोठ्या श्रद्धेने प्रभाकर महाराजांच्या दर्शनासाठी संपूर्ण जिल्हाभरातून येत असल्याचे पाहायला मिळत आहे. जे मनोभावे आम्ही महाराजांकडे मागतो ते आम्हाला महाराज देत असल्याची भावना भाविक भक्तांनी व्यक्त केली.
मी मोहन रामस्वामी बोड्डू, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराचे चीफ ट्रस्टी. दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी महाराजांचा गुलालाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज दिनांक 14/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता आरती होऊन महाप्रसाद प्रसाद ट्रस्टच्या वतीने वाटप करण्यात चालू आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रम साठी परगावहून इतर ठिकाणी बरेच भाविक भक्त दर्शनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व भक्तांना मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने विनंती करतो.
माझं नाव लक्ष्मण मल्हारी बनसोडे, गल्लीतला कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता. प्रभाकर महाराजांची 68वा पुण्यतिथी सालाबादप्रमाणे होत आहे आणि त्या सालाबादप्रमाणे सर्व गल्लीतले, वस्तीतले, जवळ वस्तीचे प्रभाकर महाराज प्रतिष्ठाचे सर्व कार्यकर्ते मिळून 14 एप्रिल प्रतिष्ठेचे सर्व कार्यकर्ते मिळून जवळजवळ 3-3.5 हजार लोकांचं जेवणाची, महाप्रसादाची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सालाबादप्रमाणे ही चालूच राहील हे आम्ही कॉल देतो आणि प्रभाकर महाराजांची पुण्यतिथी मोठ्या साजराप्रमाणे साजरा होत आहे.